नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अतिशय रुचकर रेसिपी, असं म्हणा की भन्नाट रेसिपी, अळूच्या पानांपेक्षाही खूप टेस्टी लागते बरं का. एकदा नक्की बनवून बघा, पटकन तुटतेही आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. सहज सहज तुम्ही दोन ते तीन मिनिटात बनवाल, पाहुणे आले तरी घाईघाईत पटकन बनवू शकाल, इतकी सोपी रेसिपी आहे. चला, मी छोटे छोटे पानं अंगणातून काढून आणलेले आहे. माझ्या दारात भरपूर असे अळूचे पानं आहे आणि थोडंसं त्याचे सालं वगैरे देठं काढून असे लिंबू चोळून घेतलेला आहे. तशी तर काही आवश्यकता नाही, पण घेतला चोळून खाज येऊ नये म्हणून. असंही पिठामध्ये आपण चिंच गूळ टाकतोच, तर नेहमीप्रमाणे जसं पीठ कालवतो ना आपण अळूच्या वड्यांना, तसंच पीठ कालवून घ्या आणि अशा शिरा पानांच्या काढून घ्या. हे बघा, पण मी इथे परातीत घेतलेलं आहे कारण रेसिपीच तशी आहे, पूर्ण पानाला ते लागलं पाहिजे. तर नक्की एकदा अशी रेसिपी बनवून बघा बरं का. तुम्हाला खरोखरं सांगते, म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही ही रेसिपी बनवा, शंभर टक्के खात्रीने सांगते की अतिशय रुचकर टेस्टी ही रेसिपी झाली आणि घरात सर्वांना खूप आवडली. तर हे बघा, नेहमीप्रमाणेच पीठ कालवलेलं आहे आणि पान त्याच्यावर ठेवलं पूर्ण, म्हणजे जे तव्यावर मावेल असं पान घ्या किंवा एका पानाचे तुम्ही दोन तुकडे केले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पानाला दोन्ही बाजूनी पीठ लावून घेतलं आहे. तर एक असं सांगायचं आहे मला इथे की तुम्ही पीठ लावल्यावर म्हणजे जे पान तव्यावर टाकाल त्याच्यावर नंतरून तीळवरती टाकले ना तरी खूप टेस्टी लागते बरं का ही रेसिपी. मी येथे नॉनस्टिक तवा घेतला, तेल लावलं त्याला थोडंसं आणि आता ते पान आपल्याला त्यावर टाकायचं आहे. असं नाही आहे की खूप तेल वापरावा लागेल. तर पुन्हा एकदा सांगते की अळूच्या वड्यांपेक्षाही खूप टेस्टी ही रेसिपी लागते, नक्की एकदा बनवा. तवा छान तापून घेतला, कमी गॅस केला, तेल लावलं आणि त्याच्यावर ते अळूचं पान टाकलं. तर आता असं वाटतंय ना असं मधोमध कुठेतरी पीठ नाही, तर काही हरकत नाही, असं सारखं करून घ्या किंवा हाताने लावून घ्या. छान असं कमी गॅसवर होऊ द्या. असं काही नाही की इथे झाकण ठेवायला लागेल, ठेवलं तरी चालेल, पण बिना झाकणाच्याच मी केल्या आणि अतिउत्तम झाल्या. छान दोन्ही बाजूनी ते पानाला पीठ लागलं गेलं आणि मस्त असं खरपूस भाजलं गेलं. तर वरती थोडंसं तीळ बडीशोप टाकली तर खरंच छान लागते बरं का ही रेसिपी. मग तुम्ही आता डाळ भाताबरोबर तोंडी लावा अथवा तसंही खा, म्हणजे तुम्ही नाश्त्यालासुद्धा हा पदार्थ बनवू शकता. घाईघाईत पाहुणे आले तर त्यांनाही बनवू शकता, डब्यालाही देऊ शकता, लहान मुलांना तर फार आवडेल हा पदार्थ. आणि तुम्हाला तर माहितीच आहे अळूच्या पानाचे महत्त्व. अळूचे पान हे आठवड्यातून एकदा खाल्लंच पाहिजे, भरपूर फॉस्फरिक ॲसिड किंवा भरपूर त्यामध्ये प्रोटीन असतं. तर नक्की एकदा बनवून बघा, खाऊन बघा. तर हे बघा, आता अशा पद्धतीने मी सर्व पानं बनवून घेतले, सर्व तव्यावर पीठ लावून सगळं बनवून घेतले. आणि आता मस्तपैकी मी आज काळी उसळ बनवलेली आहे, त्यामध्ये त्याबरोबर तोंडी लावायला घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने तीळ त्यावर लावले आणि छान अशी ही रेसिपी झाली. घरात सर्वांना आवडली. ही रेसिपी बनवल्याच्या नंतरून जवळजवळ तीन ते चार वेळा मी ही रेसिपी बनवली, खाल्ली घरात, कारण सगळं सगळेच जण सारखे सारखे म्हणतात की तोंडी लावायला इतक्यात बनव, म्हणजे अशी पानं काढून आणायची आणि अशी बनवायची आणि खायची. तेव्हा मैत्रिणींना रोज अशा छोटे छोटे व्हिडिओ असतात. हा व्हिडिओ तीनच मिनिटाचा आहे, तर नक्की बघत जा. रेसिपी चॅनल आवडलं तर आठवणीने सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा.